अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 17 सप्टेंबर 2024 रोजी या वर्षीच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पांकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितलेले असेल, त्याला जोड द्या अनंताच्या धाग्याची. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची अनंत या नावे पूजा केली जाते व या पूजेमध्ये अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावरती बांधला जातो. असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी द्यूतात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूंचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंतही नाही अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना हे व्रत 14 वर्षे करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मनगटातील म्हणजेच आपल्या मनगटामध्ये हा धागा बांधून आपल्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन यशाची प्राप्ती व्हावी अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्याचा थोडक्यात विधी काय आहे हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे येणाऱ्या असेच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला जातो. या चमत्कारी धाग्यामध्ये प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावरती बांधला जातो, ज्यामध्ये 14 गाठी असतात. हा धागा पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये बांधावा आणि स्त्रियांनी त्यांच्या डाव्या हातामध्ये बांधावा. हा धागा 14 गाठींचा धागा जो आहे तो बाजारामध्ये उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्याला 14 गाठी मारून तो धागा पूजेमध्ये ठेवावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून मग आपल्या मनगटाला बांधावा. ह्या गाठी कशा मारावा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. बघा, या 14 गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहेत. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान 14 दिवस मांसाहार, मद्य तसेच शारीरिक संबंध जे आहेत ते टाळावेत असे शास्त्र सांगते. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बळी पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचवलेले आहे. ज्यांनी बघा आयुष्यामध्ये सर्व काही गमावले आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख जे काय असतील, अडचणी असतील, संकटे असतील ते दूर करते आणि जीवन जे आहे ते आनंदाने भरते. जर समजा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवाससुद्धा ठेवू शकता आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठणसुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला समाप्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते.
एक धागा बांधल्याने बरेच असे बघा, खरेच हे जे आहे शक्य होऊ शकते का? तर बघा, असा अनेकांना तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु हा जो धागा आहे तो केवळ धागा नाही, तर ही एक ऊर्जा आहे, स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव का नाही मिळू शकत? नक्कीच मिळू शकतो. भगवंत जे आहेत ते आपल्या पाठीशीच आहेत. आता फक्त त्यांना तुम्हाला प्रयत्नांची जोड द्यायची आहे. त्याची आठवण हा धागा सातत्याने तुम्हाला देत राहील. यासाठी हे जे व्रत आहे ना, हे व्रत तुम्हाला करायचं आहे. या पूजेचा विधी मी आता तुम्हाला सांगते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की चौरंगावरती तुम्हाला सर्वतोभर एक मंडल काढायचं आहे आणि त्याच्यावरती एक कलश ठेवायचा आहे आणि गुलाल किंवा कुंकवाने अष्टदल सुद्धा काढलं जात आहे. या अष्टदलावरती दर्भांकुरयुक्त 7 फण्यांच्या शेषनागाची स्थापना केली जाते. त्याच्यापुढे अनंताच्या द्वारकाची स्थापना केली जाते. या स्थापन केलेल्या कलशामधील पाण्याला यमुनेचे प्रतीक समजण्यात येते. कलश तांबे अथवा चांदीसारख्या धातूचा असावा, मृत्तिका घट नाही. समजा अनंताचा धागा हा बघा विष्णूचे प्रतीक मानले जाते. कलशाला एका वस्त्राने वेष्टित केले जाते. नंतर यमुना, शेष यांची पूजा केली जाते. त्यानंतर अनंतरूपी विष्णूंची सागर संगीत षोडशोपचारे पूजा केली जाते. अनंताची पूजा करताना 14 प्रकारची फुले, फळे, धान्ये, नैवेद्य असे सर्व 14 संख्येने केले जाते. अनंताच्या धागेला अनंताचे फूल वाहिले जाते. हे व्रत किमान 14 वर्षे करावे असे सांगतात, परंतु काही लोक जन्मभर या व्रताचे पालन करत असतात. पूजा विधी झाल्यानंतर भोपळ्यावरती घारगे आणि वडे यांचा नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर या धाग्याला 14 गाठी बांधण्यात येतात आणि हा धागा स्त्रियांच्या डाव्या हातात तर पुरुषांच्या उजव्या हातात बांधला जातो, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. बघा, जर हा धागा हातात धारण करण्यास काही अडचण असेल तर हा धागा जो आहे तो तुम्ही एका डबीमध्ये देवघरामध्ये ठेवू शकता आणि त्याची रोज पूजा सुद्धा करू शकता. नवीन वर्षी पुन्हा या धाग्याची पूजा करून त्याची प्रतिष्ठापना केल्यानंतर जुना जो धागा आहे आपण ठेवलेला तोच धागा तुम्ही विसर्जित करू शकता. अशा प्रकारे हे जे व्रत आहे ते किमान तुम्हाला 14 वर्ष करायचं आहे. आणि 14 वर्ष केल्यानंतर बघा 14 दाम्पत्यांना तुम्हाला भोजन वगैरे म्हणजे जेवायला वगैरे द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 14 अनारसे, लाडू, पेढे असे दान देऊन या व्रताचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला करायचे आहे. आणि यामधील 14 आकड्याचा संबंध जगतपालक विष्णू निर्मित 14 लोकांशी आहे. म्हणजेच सप्तस्वर्ग, भू, भुवा, स्व, महा, जन, तप, ब्रह्म आणि सप्तपाताल म्हणजेच अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल, पाताल या 14 लोकांचे निदर्शक आहेत. कोणत्याही लोकांमध्ये या व्रताची पुण्याई तुमच्या गाठीशी असते हेच यामधून सुचविले जाते. या अनंताच्या धाग्याला 14 गाठी बांधण्यामध्ये येतात आणि या 14 गाठीचा संबंध मानवी देहामध्ये असणाऱ्या 14 ग्रंथीशी आहे. मानवी देहातील 14 ग्रंथींचे प्रतीक म्हणून या 14 गाठी बांधल्या जातात. यातील प्रत्येक ग्रंथीची विशिष्ट देवता असून त्या देवतेचे या गाठीवरती आवाहन केले जाते. त्यानंतर मी आता तुम्हाला मंत्र सांगते, त्या मंत्र म्हणून अनंताची उपासना केली जाते.
अनंत संसार महासमुद्रे मग्न समभ्युद्धर वासुदेव अनंतरूपे विनियोज्यस्तव ह्यनंत सूत्राय नमो नमस्ते. त्यानंतर मनोभावे प्रार्थना करून हा धागा जो आहे तो तुम्हाला हातात बघा, या संसाररूपी सागरामध्ये अनंतरूपी धागा धरून ठेवला की भवसागर तरून जातो. अगदी प्रलय काळामध्ये देखील स्वतःचे अस्तित्व पिंपळ पानावरती दर्शविणारा अनंत तुमचे जीवन सुख समृद्धीने भरून टाकेल. जर वैभव तुम्हाला सोडून गेले असेल तर ते वैभव तुम्हाला पुन्हा मिळवून देतो. असे आचरण्यास सोपे असणारे आणि अनंत काळापर्यंत अनंत फळ देणारे हे जे व्रत आहे ते आजही अनेक विष्णू उपासक जे आहेत ते नित्यनेमाने करत असतात. बघा, ज्या घरामध्ये हे व्रत चालू आहे तर ती घरे बघा अनंताची कृपा आणि सुख समृद्धी उपभोगत आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला माहीतच आहे की ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्यामुळे तुम्हाला उद्या अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला निरोप देता देता तुमच्या हातामध्ये अनंताचा धागा बांधायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.